नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अद्वैत आणि कला केबिनमध्ये असतात. अद्वैत कलाला सांगत असतो की सिस्टीम अपडेट करत असताना आपल्या इम्पॉर्टंट फाईल ज्या होत्या त्या पूर्णपणे करप्ट झालेल्या आहेत, पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत आणि आता त्या फाईल्स नाही आहेत. कसं रिकवर करायचं हे टेन्शन त्याला आलेलं असतं. कला म्हणते असं कसं पॉसिबल आहे, सिस्टीम अपडेट करताना फाईल्स कुठे करप्ट होतात का? असं म्हणल्यानंतर अद्वैत तिच्यावरती ओरडतो आणि तिला म्हणतो तुला काय माहिती आहे गं टेक्निकल टर्म्स, तुला माहिती आहेत का काय? असं तो तिला म्हणतो रागाने. पुन्हा त्याचं त्यालाच क्लिक होतं आणि तो विषय चेंज करतो आणि म्हणतो नाही नाही अगं कसं आहे ना, त्या टेक्निकल गोष्टीमध्ये असा इश्यू होऊ शकतो सिस्टीम अपडेट करत असताना, असं तो तिला समजावून सांगतो. आणि कला त्यानंतर म्हणते ओके ओके ठीक आहे, होऊ शकतं असं म्हणून ती शांत बसते. त्यानंतर पुन्हा अद्वैत तिला म्हणतो की हे बघ खरे, माझ्यावरती एक फेवर करशील का प्लीज तू? ज्या वन ग्रॅम सोन्याच्या डिझाईन्स तू ऑलरेडी बनवल्या होत्या ना, त्या आत्ता करप्ट झालेल्या आहेत, त्या पुन्हा आपल्याला मिळतील का? कारण आपण खूप मोठी डील साईन केलेली आहे जोगेकरांसोबत, तर त्या डिझाईन नसतील तर आपली डील क्रॅक होणार नाही, असं तो तिला म्हणत असतो. कला म्हणत असते अरे ते पेपर नाही आहेत आता सध्या माझ्याकडे आणि तुझ्याकडून पण त्या फाईल करप्ट झालेत ना, आता कशा मिळणार? पण हां, मी एक काम करू शकते, मी ते पुन्हा पेपरवरती आर्ट करून तुला देऊ शकते, त्या डिझाईन्स पुन्हा मी डिझाईन करून पेपरवरती काढून तुला देऊ शकते, एवढं नक्कीच करू शकते, असं ती म्हणते. हे ऐकून अद्वैत खूप खुश होतो आणि तिचं कौतुक करू लागतो. तो म्हणतो की वा खरे, खरंच तुझ्यासारखे एफिशियंट एम्प्लॉई आपल्या ऑफिसमध्ये दुसरं कोणीच नाही आहे आणि खरंच खूप तू टॅलेंटेड आहेस, इतकं स्ट्रॉंगली तू तुझं काम करते हे खरं सिरियसली मी पण कमेंडेबल आहे, म्हणजे तू जे काम करतेस ते, असं तो तिचं कौतुक करत असतो. आणि कला म्हणते की तुला तर वाटतंच मी खूप वेंदळी आहे, कोणतंही काम व्यवस्थित नसतं हो ना? तो म्हणतो अगं तसं नाही गं. त्यानंतर पुन्हा कला म्हणते की हो आता माझं कौतुक करतो आहेस, मला माहिती आहे तू एक प्रॉपर बिझनेसमॅन आहे आणि तुला माहिती आहे कोणाकडून कसं काम करून घ्यायचं आणि काय, असं ती त्याला म्हणत असते. आणि अद्वैत म्हणतो अगं मी खरंच तुझं कौतुक करत आहे. कलालाही खरं वाटत नसतं, ती म्हणते तू ॲज अ बिझनेसमॅन माझ्याशी बोलतोय, खरं खरं माझं कौतुक तू करत नाही आहेस, असे विचार तिच्या मनामध्ये असतात. आणि तो म्हणतो खरंच मी तुझं कौतुक करत आहे, परंतु कलाला खरं वाटत नाही. आणि ती ती अद्वैत मनातल्या मनात म्हणतो कितीही खरं बोललो तरी हिला खरं वाटणारच नाही, आता काय करायचं असं म्हणून शांत बसलेलो असतो. कला तिथून निघून चाललेली असते, थोडी पुढे जाते आणि पुन्हा मागे येते आणि त्याला म्हणते की चांदेकर दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या डेस्कवरती बसूनच काम करणार, मला फोर्स करायचा नाही कॅबिनमध्ये ये आणि काम कर म्हणून, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट ही की यानंतर मी तुझ्या अंडर कधीच काम करू शकणार नाही, शेवटचं काम असणार आहे तुझ्यासोबत. मी दुसऱ्या कोणत्याही डिपार्टमेंटला शिफ्ट होईल, तिथे काम करेल, चांदीच्या सेक्शनमध्ये मी जाऊन काम करेल, पण तुझ्या अंडर मी यापुढे काम करणार नाही, असं त्याने कलाने अद्वैतला ठणकावून सांगितलेलं असतं. इतक्यात मिस्टर स्वामीनाथन तिथे येतात आणि म्हणतात, एक्सक्यूज मी मिस्टर चांदेकर, आतमध्ये येऊ का? ते येतात, हाय हॅलो होतं आणि स्वामीनाथन अद्वैत पुढे एक डील ठेवतात. ते म्हणतात की मला एक खूप मोठं प्रोजेक्ट भेटलेला आहे, माझ्या कंपनीमध्ये तुम्ही दोघांनी काम करावं अशी माझी इच्छा आहे. असं म्हणल्यानंतर अद्वैत कलाकडे पाहतो आणि कला अद्वैतकडे पाहत राहते आणि अद्वैत हसत राहतो. आणि स्वामीनाथन पुढे त्याला सांगू लागतात की हा प्रोजेक्ट खूप इम्पॉर्टंट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये आपली कंपनी एकदम टॉपला जाणार आहे, खूप प्रॉफिटेबल आहे हा प्रोजेक्ट. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही दोघांनी याच्यावरती काम करावं, अशी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली असते. कला चांदेकरकडे पाहत असते आणि चांदेकर कलाकडे पाहत असतो. कला म्हणत असते, एक्सक्यूज मी स्वामीनाथन, तुम्ही बोला, मी जाते. त्यानंतर स्वामीनाथन तिला म्हणतात, नाही नाही कला, तू इथेच थांब, कारण तू देखील या कंपनीचा अविभाज्य भाग आहे. जसं की चांदेकर म्हणल्यानंतर कला आठवते आणि कला म्हणलं की चांदेकर आठवते. तुम्ही दोघं किती फेमस आहात ते आम्हाला माहिती आहे आणि तुझं वर्क तर खूपच कमेंडेबल आहे. या शब्दामध्ये स्वामीनाथन कलाला बोलत असतात आणि तिला म्हणतात की तू या कंपनीचा अगं अविभाज्य भाग आहे, तू इथेच थांब, तू कशाला चालली आहेस? ॲक्च्युली मला तुम्हा दोघांसोबत काम करायचं आहे, तर तुमची तयारी आहे ना, कर कराल ना तुम्ही? तू अद्वैत चांदेकरच्या अंडर काम करशील ना? आणि मला हे प्रोजेक्ट फक्त तुमच्या दोघांनाच द्यायचं आहे आणि तुमचं काम ऑलरेडी मी पाहिलेलं आहे. त्याबद्दल ते खूप तारीफ करत असतात स्वामीनाथन. आणि नवीन डील घेऊन कला आणि अद्वैत यांच्यासमोर आलेले असतात. अद्वैतला ऐकून खूप आनंद होतो, म्हणजे इतका आनंद होतो की बास, त्यालाही हेच पाहिजे असतं, कलाने त्याच्या अंडर काम करावं, दोघांना खूप जास्त वेळ स्पेंड करायला मिळावा. आणि कला म्हणत असते, हे बघ चांदेकर, स्वामीनाथन यांनी यांना सांगितलेलं असतं की ही डील मला तुमच्याकडूनच क्रॅक करायची आहे, तर तुम्ही तयार आहात का? अद्वैत लगेच म्हणतो, हो हो आम्ही तयार आहोत, या खरा खरे मॅडमला तुम्ही विचारा. त्यानंतर स्वामीनाथन म्हणतात, तुमची तयारी आहे का? डायरेक्टली त्यांनी कलाला विचारल्यानंतर कलाही म्हणते, हो हो माझीही तयारी आहे. तर अशा पद्धतीने स्वामीनाथन यांनी कला आणि अद्वैत या दोघांना पुन्हा एकत्र आणलेलं असतं. ऑलरेडी कला त्याला म्हणालेली असते की मी यापुढे तुझ्यासोबत काम करणार नाही आणि हे बघ, हे शेवटचं माझं काम तुझ्यासोबत असणार आहे, असं म्हणून ती निघालेली असते. इतक्यात स्वामीनाथांनी येऊन या दोघांसमोर प्रस्ताव मांडलेला असतो आणि तो या दोघांनाही ॲक्सेप्ट केलेला असतो. कलाची इच्छा नसताना ती देखील हो म्हणालेली असते आणि या विचाराने अद्वैत खूप आनंदी झालेला असतो. तो हसतच कलाकडे पाहत असतो आणि कलाही खूप छान असा रिस्पॉन्स स्वामीनाथन यांना देत असते. त्यांच्यासमोर ती उलट उत्तरे वगैरे काही देत नाही आणि अशा पद्धतीने डील क्रॅक केल्यानंतर मिस्टर स्वामीनाथन तिथून निघून जातात आणि आनंदामध्ये अद्वैत कलाला म्हणतो, काय मिसेस खरे खरे मॅडम, असं म्हणल्यानंतर हसून तिच्याकडे पाहत असतो, कारण तो आनंदी असतो, डील क्रॅक झालेली असते, कला त्याच्या अंडर काम करणार असते. कला म्हणते की कला देखील त्याच्याकडे पाहून असते आणि अद्वैत म्हणतो, हे बघ खरे, आत्ताच तर तू म्हणाली होती मी तुझ्यासोबत काम करणार नाही, निघून निघ निघून चाललेलीस. इतक्यात स्वामीनाथांनी डील आपल्यासोबत डील फायनल केली. हे देवी संकेतच नाही का? यालाच डिव्हाइन डिव्हाइन एनर्जी असं म्हणतात, म्हणजे देवाचा हस्तक्षेप, देवाने दिलेले संकेत. हा पॉझिटिव्हली घेतो आणि तिला सांगू लागतो. तो म्हणतो की बघ, तू म्हणत होती ना संकेत वगैरे, तर हाच आपल्या दोघांसाठी देवी आईने दिलेला संकेत आहे असं तो तिला सांगू लागतो. त्यानंतर कला म्हणते, हेच चांदेकर, हेच मी तुला ऑलरेडी सांगत होते, जीव तोडून मी तुला सांगत होते, मला वेळोवेळी मिळालेले संकेत आपल्या दोघांना एकत्र आणण्यासाठी देवी आईने दिलेले संकेत, परंतु त्यावेळेस तू काय म्हणाला, हे नाही निव्वळ योगायोग आहे आणि अशा गोष्टी खऱ्या नसतात, आणि माझ्याच गोष्टी तू मला आता सांगतोय, म्हणजे हे बघ तूच कसा आहे तूच विचार कर, असं ती त्याला म्हणत असते. कारण जेव्हा ती सांगत असते तेव्हा त्याने ऐकलेलं नसतं आणि जेव्हा त्याच्यावरती वेळ आलेली असते, सर्व गोष्टी समजतात, तेव्हा तो मान्य करतो की ॲक्च्युली हा देवी संकेत आहे. कला त्याला म्हणत असते की तू एक बिझनेसमॅन आहे, तेव्हा मी सांगितलं होतं तर ऐकलं नाही आणि आता तुला प्रॉफिट होतोय, माझ्याकडून तुझं काम होतंय, तुला प्रोजेक्ट भेटतोय, तर तू या गोष्टी मला सांगू लागला आहे की देवी संकेत आणि हे प्रॉपर काम कसं करून घ्यायचं हे तुला माहिती आहे. चांदेकर, तू खरंच खूप सिरिय सिरियसली तू खरंच खूप स्वार्थी आहेस अरे, असं म्हणून तिने अद्वैतला सडेतोड उत्तर दिलेलं असतं. अद्वैतला म्हणालेली असते, काम असले की तू गोड बोलतो आणि हे या गोष्टीची तुला जाणीव नाही, तू सिरियसली खूप स्वार्थी आहे.